दिंडोरी वणी संत शिरोमणी रोहिदास महाराजांची जयंती उत्साहात साजरी चर्मकार समाजातील थोर संत गुरु रोहिदास महाराज यांची सहाशे अठ्ठेचाळीसवी जयंती वणी येथे विविध कार्यक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली वणी येथील छत्रपती शाहू महाराज चौकात संत रोहिदास महाराज जयंती निमित्त संत जो रोहिदास महाराज मित्र मंडळाच्या वतीने उभारण्यात आलेल्या भव्य व्यासपीठावर संत रोहिदास महाराजांसह छत्रपती शिवाजी महाराज राजमाता जिजाऊ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा फुले सावित्रीबाई फुले शाहू महाराज भगवान बिरसा मुंडा आदी थोर पुरुषांच्या प्रतिमांसह संविधान प्रास्तावकाची प्रतिमा ठेवण्यात आली होती कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित मान्यवरांचे स्वागत व प्रास्ताविक मंडळाचे अध्यक्ष नितीन झोटिंग यांनी केले नंतर उपसरपंच विलास कड वणी मर्संट बँकेचे अध्यक्ष महेंद्र बोरा संताजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष महेंद्र पारब पोलीस उपनिरीक्षक गणेश कुटे रविकुमार सोनवणे गणपत गांगुर्डे जगदंबा ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र थोरात पोपटराव थोरात भाष्कर फुगट सुनील थोरात प्रवीण दोशी गणेश देशमुख राकेश थोरात अनिल गांगुर्डे उज्वला धूम डॉक्टर दीपक देशमुख प्रकाश कड डॉक्टर विराम ठाकरे शकुंतला कोकाटे द्रौपदा गांगुर्डे बबू शेख अमोल देशमुख राहुल गांगुर्डे जगनवाग सतीश जाधव प्रवीण बोरा सचिन खाबिया भरत शिरसाट प्रवीण कड राजेंद्र गोतरडे बाळासाहेब गायकवाड प्रकाश ठाकरे फिरदोष पठाण विलास जगताप बाबू शेख सचिन कड कैलास चोपडा संतोष दुसाने हसमुख गोथरा सुनील तिडके गोविंद थोरात किशोर हिरे आदींसह सर्व ग्रामपंचायत सदस्य सर्वकार बांधव महिला यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या हस्ते संपन्न झाले यावेळी रोहिदासांच्या जीवन कार्याबाबत जितेंद्र शिरसाट महेंद्र वड संविधान गांगुर्डे किरण गांगुडे बोरा महेंद्र पारक उपसरपंच विलास कड रवी कुमार सोनवणे यांनी मनोगत व्यक्त करीत जयंती उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंडळाचे उपाध्यक्ष दिगंबर पाटोडे यांनी केले कार्यक्रम यशस्वीतेसाठी रोहिदास युवक मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक पदाधिकारी व सदस्यांसह महिला मंडळांनी प्रयत्न केले महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी प्रतिनिधी सागर मोर वणी दिंडोरी अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला प्रेस करा